नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Indrayani Agritech या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अजून एक दुसरा वखर जो आहे त्याची माहिती देणार आहे. तो म्हणजे आपला साधा वखर किंवा मॅन्युअली ऑपरेटेड किंवा रेग्युलर वखर असं म्हणतात त्याला. तर जो मागच्या व्हिडिओ दाखवला तो पॉवर वखर, तो स्प्रिंग आणि दंड्याने ऑपरेट होत होता. हा पॉवर विडरच्या हँडलनेच ऑपरेट होतो. पॉवर विडरला एक पिन टाकून त्या प्रकारे हा ऑपरेट होतो. चला तर याची माहिती तुम्हाला दाखवतो. याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला 2 फुटाची पास, 2.5 फुटाची पास, 3 फुटाची पास बसवता येते. ती कशी? हे 2 बोल्ट्स इकडं, 2 बोल्ट्स इकडं, हे दोघी बोल्ट ढिले केले, या आतमध्ये पाईप येतो तो बाहेर येतो आणि त्याला तुम्ही 2.5 फुटाची 3 फुटाची पास ॲडजस्ट करू शकता. शिवाय अजून दुसरा मुद्दा, याला जो आहे याला कराळ शाव, पासला जर तुम्हाला ॲडजस्टमेंट करायची असेल, पास सरळ किंवा थोडी हायटेड कराळ शाव म्हणतो, तर त्याला जर करायचं असेल तर इथंही टॉपलिंग, जसं ट्रॅक्टरची टॉपलिंग असते ना त्या प्रकारची टॉपलिंग अशी दाखवलेली आहे, केलेली आहे की हा बोल्ट ढिला केला तर हा आता पास जी झाली ती कराळ झाली, म्हणजे अशी झाली. आणि हा बोल्ट टाईट केला तर ही पास शाव होते, म्हणजे पूर्ण सरळ होते, म्हणजे भर लावायचं काम किंवा वखरायचं काम, कोळपायचं काम याने होईल. आणि वखर जास्त खाली जाऊ नये, एका लेवलला सेट केला, याची जर सेटिंग केली ते जास्त खाली जाऊ नये यासाठी हे व्हील्स दिलेले. हे व्हील्स मागचे बोल्ट ढिले केले तर ते खालीवर जातात. आपण ज्या लेवलला वखर सेट केला त्या लेवलला हे बोल्ट टाईट केले, हे मागचे व्हील त्या लेवलला सेट केल्यानंतर म्हणजे जेणेकरून हा जर वखर सरळ चालत असेल, या अँगलला जर तुम्ही पास सेट केली तर जास्त खाली जाऊ नये त्यासाठी हे व्हील्स दिले आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हँडल तोलायची किंवा दाबायची गरज नाही पडणार. त्यासाठी हे मागचे व्हील्स दिलेले, एका लेवलला तुमची पास सरळ चालेल. त्यासाठी मागचे व्हील, वरची टॉपलिंग, असा ॲडजस्टेबल असा वखर आहे. फक्त पॉवर विडरच्या मागं जिथं जोडायचं असतं तिथं त्याला पिन टाकायची आणि त्यालाही ॲडजस्टमेंटसाठी हे बोल्ट्स दिलेले की जेणेकरून हा वखर एक तिरपा चालू नये, एका सरळ दिशेत चालावं म्हणून ॲडजस्टमेंट बोल्ट दिलेले. अजून एक प्लस पॉईंट, अशा वखर तुम्ही बघितले असेल, पण यामध्ये जो प्लस पॉईंट दिलेला आहे तो जो दिलेला आहे ही पिनमुळे काय असतं, हे डबल पाईप दिलेले, ही पिनमुळे हा वखर असा रोटेट होतो, म्हणजे गोल फिरतो. गोल फिरण्याचे डबल फायदे. ही पिन काढून जर तुम्ही चालवलं, जर आपली जमीन थोडीफार उंच खाली असेल तर त्या लेवलने हा वखर एक लेवल घेत चालतो. आणि दुसरा मुद्दा, जर या पासला घाण लटकली असेल किंवा माती जे खुरपण आपण काढतो ते काढण्यासाठीही हे पिन काढली, हा वखर फिरवला, खुरपण काढलं, सरळ केला, प्लस परत चालू द्यायचं. त्यासाठी हा एक प्लस पॉईंट यामध्ये हा आम्ही ॲड करून घेतलेला आहे, जेणेकरून वखर चालवताना तुम्हाला खुरपण पण व्यवस्थित काढलं जाईल. आणि पहिल्यांदा जेव्हा आपण वखरपाळी करतो तेव्हा थोडी आपण भर केलेली किंवा उंच कमी जास्त जमीन असते ते एका लेवलमध्ये होते आणि खुरपण काढायचे डबल पॉईंट याच्याने होऊन जातात. त्यामुळे सक्सेसफुली आता पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑपरेट केलेला दिसेलच. त्या व्यतिरिक्त काही शंका असेल किंवा ऑनलाईन मागवायचं असेल, बघायचं असेल किंवा शंका असेल, विचारायचं असेल तर बिंदास तुम्ही माझा खाली नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला काही शंका असेल, काही असेल माहितीसाठी बिंदास कॉल करू शकता. धन्यवाद.